शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीची दिशा ठरविणाऱ्या 10वी व 12वी परीक्षेतील श्रीरामपूर तालुक्यातील सुमारे 72 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ फादर्स डेचे औचित्य साधून उम्मती फाउंडेशन तर्फे नुकताच करण्यात आला.
शाळा जीवनातील महत्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीची दिशा ठरवणाऱ्या 10वी व 12वी परीक्षेतील श्रीरामपूर तालुक्यातील सुमारे 72 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ फादर्स डेचे औचित्य साधून उम्मती फाउंडेशन तर्फे नुकताच करण्यात आला. यावेळी त्यांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देण्यात आले. तसेच त्यांना करिअरविषयी मार्गदर्शन देखील करण्यात आले. उम्मती फाउंडेशनचे प्रमुख सोहेल दारुवाला यांच्या माध्यमातून लोकमान्य टिळक वाचनालय श्रीरामपूर येथे सदर कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा उपशिक्षणाधिकारी सुलोचनाताई पठारे, तर प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षण अधिकारी साईलता सामलेटी मॅडम व शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक थोरे मामा, डॉक्टर रवींद्र जगधने, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, समाधान सोळुंके, स्थापत्य अभियंता बाळासाहेब कदम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील पुरनाळे आदी मान्यवर उपस्थित होते. मुफ्ती रिजवान चतुर्वेदी यांच्या प्रवचनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना मुफ्ती म्हणाले, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक यशशिखरे गाठता येतात. जिद्द आणि चिकाटी याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात डॉक्टर तौफिक शेख यांनी उम्मती फाउंडेशनच्या आजमितीपर्यंतच्या विविध सामाजिक उपक्रमाचा आढावा घेतला.
सर्वांचे आभार व्यक्त करतो. उम्मती, सर्वप्रथम मी मान्यवरांना सांगू इच्छितो की उम्मती या शब्दाचा अर्थ काय. उम्मती आणि उन्नती या दोन शब्दांमध्ये बऱ्याच वेळेस गफलत होते. उम्मती या शब्दाचा अर्थ इस्लाम धर्माचे जे संस्थापक आहेत प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची वंशावळ, याला आपण उम्मत असं म्हणतो. आणि उम्मत या आहे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जी माणुसकीची शिकवण दिली आहे, ज्यांनी जी माणसाची सेवा करण्यासाठी कुराणद्वारे किंवा हदीसद्वारे संदेश दिले आहेत, त्याची अंमलबजावणी उम्मती फाउंडेशनच्या निधीद्वारे करण्यात येते. जसं आरिफभाईंनी सांगितलं की उम्मती फाउंडेशन या संस्थेची स्थापना 2014 साली झाली आहे आणि उम्मती हा जो काही फाउंडेशन आहे, उम्मती फाउंडेशन हा व्हॉट्सअपच्या माध्यमातून तयार झालेला आहे. म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून श्रीरामपूर शहरातील जे वेगवेगळे मंडळी होते, जे वेगवेगळ्या क्षेत्रात असतील, मग ते डॉक्टर असतील, ॲडव्होकेट्स असतील, शिक्षण क्षेत्रात असतील, इंजिनियर असतील, आर्किटेक्ट असतील, असे वेगवेगळे जे काही मान्य लागेल. उम्मती फाउंडेशनने गेल्या 10 वर्षात श्रीरामपूर शहरात, तालुक्यात वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. मग ते आरोग्य शिबिर असतील, आरोग्य शिबिरामध्ये प्रामुख्याने मोतीबिंदू शिबिर असेल किंवा दिव्यांग बंधूंना साहित्य वाटप असेल, त्याचप्रमाणे शैक्षणिक शिबिर असतील, मग ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा असेल किंवा मग विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचा वाटप असेल किंवा विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती जी काही लागते त्यासाठी काही जे काही थोडीफार मदत असेल ती संस्थेमार्फत नेहमीच करण्यात येते. मग ते आरोग्य क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, उम्मती फाउंडेशनने नेहमीच समाजातील गोरगरीब घटकांना एक फूल किंवा फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही उम्मती फाउंडेशनची घोडदौड 10 वर्षापासून सुरूच आहे आणि याच्या पुढे सुद्धा सुरूच राहणार आहे, अशी मी ग्वाही सर्वांना देतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष पटारे मॅडम यांनी 10वी 12वी नंतरच्या करिअरच्या विविध संधी सविस्तर सांगून पालकांना देखील विद्यार्थ्यांवर संस्कार करण्यात आवर्जून सांगितले.
सर्व ठिकाणी सोशल मीडिया म्हणजे इंटरनेट वगैरे या गोष्टींपासून आपण नक्कीच जेवढा पाहिजे तेवढा त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. कारण की आमच्या पोलीस स्टेशनला पालक येतात तर त्यांचं एक पहिलं प्रमुख समस्या असते का माझा पाल्य हा इंटरनेटच्या social media, WhatsApp, Facebook, Instagram त्याच्या खूप आहारी गेला आहे. तर त्याच्यापासून आपण योग्य तो समाज माध्यमांपासून आपला बेनिफिट घेतला पाहिजे. त्याचे काही हवर्स ठरवून घेतले पाहिजे की मी ह्या ह्या टाईम पिरियडपर्यंतच मी सोशल मीडिया यूज करेन, मोबाईल यूज करेन, त्याच्यानंतर माझा जर मोबाईल वगैरे असेल तर मी पालकाच्या हवाली करेन. अशा पद्धतीचा तुम्ही सर्वांनी एक संकल्प घेतला पाहिजे आज.
पोलीस उपनिरीक्षक मेढे साहेब व सोळंके साहेब यांनी विद्यार्थ्यांना सोशल मीडियाचा मर्यादित वापर करण्याचा अनमोल सल्ला दिला. तसेच डॉक्टर रवींद्र जगधने व कदम सर यांनी देखील गुणवंत विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले.
टीव्ही कानवडे विद्यालय.
इकडे बघा, इकडं. इथे जमलेल्या पालकांना, कारण की वेळ बराच झालेला आहे. Aditi Tambe, Vidyaniketan English Medium School, Shrirampur. Vidyaniketan English Medium School. Naushin Amin Pinja. Model Mohammed Ali Irfan, Model School. Praveen आणि नागले.
विद्यार्थ्यांना आणि पालकांना विनंती, हर्षद हबीब तांबोळी. विद्यालयातील पहिले तीन विद्यार्थी जाधव यशस्वी सचिन मोठे तेजल डाकर विद्यालय, यशस्वी जाधव तेजल मोठे योगिनी पाटील. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यालय बेलापूर, पठाण इकरा मुदस्सर, बागवान मिसबा जावेद, सय्यद आफिफा जाकीर. पठाण इकरा मुदस्सर, बागवान मिसबा जावेद, सय्यद आफिफा जाकीर. लबडे प्रतीक्षा गणेश, मुबशिरा फिरोज सय्यद. इंग्लिश मीडियम स्कूल श्रीरामपूर येथील पहिले तीन आलेले विद्यार्थी. स्कूल श्रीरामपूर येथील पहिले तीन विद्यार्थी रासकर अस्मिता बाळू, यादव साक्षी अनिल कुमार, समीक्षा विजय, समीक्षा विजय. शहा कश्यप सादिक, शेख अल्फिया रफी, शेख शार्मी. अभिनंदन. आणि कुरेशी आयशा अफसर. अजमत फातिमा इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी महवी शाहिद बागवान, शाह अहमद रजा, हर्ष शरद परभळे, हर्ष शरद परभळे. डीडी कासोळे विद्यालयातील विद्यार्थी अल्फिया अकबर शाह विद्यार्थी आणि उम्मती फाउंडेशनचे सदस्य असलमभाई सय्यद इयत्ता 10.
पहिलं शहा नौसीन अनिस ही विद्यार्थी तालुक्यामध्ये पहिली आली. बालिका विद्यालय शहा नौसीन अनिस. विजय बालिका विद्यालय लोंढे लक्ष्मण. मखदुमिया कॉलेज बुशरा फिरोज मंसुरी, मखदुमिया कॉलेज. अंजुमन अकील सय्यद, मखदुम कॉलेज. अंजुमन अकील सय्यद, मखदुमिया कॉलेज.
Pawar Yuvraj Balu, Pawar Yuvraj Balu, Gaikwad Sumedh Somnath, Gaikwad Dhotre Gaurav Muralidhar, Dhotre Bhalerao Rutuja Radhekisan, Bhalerao Rutuja Radhekisan. यानंतर शेरकर शंतनू संदीप, शेरकर शंतनू संदीप, तलरेजा खुशबू चंद्रलाल, चंद्रलाल गोरे, शहा मसीदा अय्यूब, अँग्लो उर्दू शाळा, शेख, सोहेल, सोहेल शकील शेख, बागवान, शहा मसीरा अय्यूब, सोहेल शकील शेख, सॉरी शेख, रयान रिहान आदिजैन कॉलेज, अफशा पठाण.
क्या है तो वो बच्चे का.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट आरिफ शेख यांनी तर आभार प्रदर्शन फिरोज पठाण सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाहनवाज गुलाम, असलम सय्यद, इरफान शेख, समीर शेख, इसाक शेख, युसुफ लखानी, शाकिब शेख, आलिम बागवान, डॉक्टर सुदर्शन रानवडे, डॉक्टर एहतेशाम शेख, फारुख मेमन, आर सोहेल, वसीम जागीरदार, शाहरुख बागवान, माजिद मिर्झा आदींनी प्रयत्न केले. यावेळी पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओके.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आरिफ शेख, श्रीरामपूर. आज उम्मती फाउंडेशनतर्फे 10वी आणि 12वीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जवळपास 100 मुलांना शाबासकीची थाप या ठिकाणी उम्मती फाउंडेशनतर्फे देण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षणाधिकारी पटारे मॅडम, तसंच गट शिक्षणाधिकारी सांगेटी मॅडम, तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे सोलंकी साहेब, मेढे साहेब, तसेच डॉक्टर जगदने आणि समाजसेवक थोरे मामा, तसेच इतरही बरेच सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. सोहेलबाईच्या संकल्पनेतून उम्मती फाउंडेशनची जी आहे या ठिकाणी कार्यक्रम चांगल्या प्रकारे करण्यात आला. जवळपास 100 मुलांना या ठिकाणी ट्रॉफीचे वितरण करण्यात आले. डॉक्टर तोफिक साहेब, फिरोज जनाब, शहानवाज सर, असलमभाई, इरफानभाई या सर्व उम्मती फाउंडेशनच्या मंडळींनी एकजूट करून चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन, त्याचबरोबर त्यांनी केलेलं जे गुणवत्ता आहे त्याचं एक शाबासकीची थाप या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी सर्व उम्मतीचे जे पदाधिकारी आणि सदस्य आहे त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न.
Tiranga NEWSसाठी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.